रेल्वेच्या विविध उपक्रमांची पायाभरणी व विकास कामांचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे मंगळवारी करण्यात आले. यावेळी लातूर येथील मराठवाडा रेल्वे कोच कारखान्याचेही लोकार्पण झाले. याप्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रेल्वेला आधुनिक बनवून देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवू वंदे भारत एक्सप्रेसची संख्या वाढवणार असल्याचे आश्वासित केले. दूरदृश्य प्रणालीद्वारे झालेल्या या लोकार्पण सोहळ्याला राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री नारायण राणे, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, तर लातूर येथील कार्यक्रमस्थळी खासदार सुधाकर शृंगारे, माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर सहित मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
मराठवाड्यासाठी एक सोन्याचा दिवस म्हणायला हरकत नाही, कारण मराठवाड्यामध्ये रोजगार हा एक फार महत्त्वाचा विषय आहे आणि मराठवाड्यातून सर्वात अधिक स्थलांतर हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. मी लातूरच्या जनतेच्या वतीने आम्ही सर्वजण एकत्रित, खासदार साहेब आहेत, आमच्यासोबतचे सर्व पदाधिकारी आहेत, सर्वजण आणि लातूरची जनता ही देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचे लाख लाख आभार या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो, कारण त्यांनी हा प्रकल्प जो देशातला आणि maharashtra तला हा पहिला रेल्वे कोच कारखाना, मेट्रो कोच कारखान्याचा प्रकल्प हा maharashtra ला दिला आणि त्यातून मराठवाडा आणि लातूरला दिला, त्यासाठी त्यांचे आभार ही या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या कारखान्याच्या माध्यमातून अनेक जण म्हणत असतील का उशीर का, हे आपल्याला सांगतो की मधल्या काळात 2 वर्ष आपल्याला गेले. आपला शेल कोच 25 डिसेंबर 2020लाच आपला शेल कोच बाहेर पडला होता. त्यानंतरचे करार आणि त्याच्यानंतरचं आज सुरुवात म्हणजे आपल्या ह्या कारखान्यामध्ये वंदे भारतच्या 120 रेल्वे बनले जाणार आहेत. पहिल्या 5 वर्षामध्ये 35,000 कोटी, दुसऱ्या 5 वर्षामध्ये 35,000 कोटी, असं 70,000 कोटीचं बजेट हे आपल्या कारखान्याला आहे. हे रेल्वे विभागाने दिलेले आणि जे ऑर्डर आहेत या कारखान्यातून तयार होणार आहेत. त्याचसोबत आपल्या कारखान्यामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इथून काही मेट्रो कोचेस जातील, कारण 40% अधिक कमी किमतीमध्ये आता आपल्या भारतातले जे कोचेस बनले जातील हे लातूरमध्ये बनले जातील. त्यामुळं ज्यावेळेसही लातूरकर असेल, आपण कुठेही जाऊ आणि वंदे भारत ट्रेन दिसली त्याच्यावर अनेकदा आपण पाहतो made in Japan, made in USA. आता वंदे भारतवर made in Latur, made in Marathwada असा शिक्का असेल, या गोष्टीचा अभिमान तमाम लातूरकरांना असणार आहे.
maharashtra TV 24 साठी सलीम शेख, लातूर.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.